नगर तालुक्यातील अकोळनेर येथील जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठगमन सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा पंधरा एप्रिल ते तेवीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्याचा ध्वजारोहण शुभारंभ माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार संग्राम जगताप, हरिभक्तपरायण माऊली महाराज यांच्या हस्ते करण्यात आला.
नगर तालुक्याचा विशेष करून आणि अकोळनेर गावाचं भाग्य म्हणावं लागेल तर हा जो काय अमृत महोत्सवाचा कार्यक्रमाची संधी आम्हाला प्राप्त करून कदम महाराज आपण दिली, त्याबद्दल नगर तालुक्याच्या वतीने मनापासून आपल्याला धन्यवाद निश्चितपणे त्या ठिकाणी देतो. आणि आता प्रतीकनी नुसतं आपण आता जर कदाचित तुम्ही म्हणणार का प्रतीकनी जबाबदारी घेतली, प्रत्येकनी जबाबदारी जरी कदाचित इतर काही गोष्टीची जरी घेतली असली तरी आता ज्याला आपल्याला सहकार्य करण्याचं काम करायचं असेल त्यांनी सगळ्यांनीच त्या ठिकाणी जबाबदारी अकोळनेरकरांनी उचलण्याचं काम केलं पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेला आता नाव घेतलं जातं प्रतीकने आता ह्या सोहळा केलाय, आपण आता बाजूला राहायचंय. तर नगर तालुक्याचे जेवढे जेवढे त्या ठिकाणी भक्तगण असतील, भाविकगण असतील, त्यांना विनंती करतो का आपण आता सगळा वेळ टाइम सोडून पंधरा तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत आपलं घरचं काम सोडून आपण सगळ्यांनी इथं वेळ द्यावा आणि सहकार्य करावं. आणि आतापर्यंत जर सांगायचं तर म्हणलं तर जे काय आपण पाहतो का देवला झाला, सिद्धटेकला झाला, तसाच आपण सोहळा या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये हा सोहळा त्या ठिकाणी झाला पाहिजे. असा सोहळा आपण सगळ्याच्या सहकार्याने आणि सगळ्याच्या मदतीने करण्याचं काम निश्चितपणे करू. प्रतीकला एकच मी सांगू इच्छितो का तुम्ही जी जी आता शासकीय यंत्रणेची मागणी केली, मग पोलीस खात्याचा असेल, जे आरोग्याचा असेल किंवा अजून काही ज्या ज्या जबाबदाऱ्या असतील, ते मी असेल, खासदार असेल, आमदार जगताप साहेब असतील, यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम आपण करू. आता खासदार साहेबांनी सांगितलं तर हे कर्डिले साहेब करणार आहे, ते फक्त आता इथं जाहीरपणे तुमच्या पुढं कर्डिले साहेबाचं नाव सांगतात, पण आम्हाला काय करून देतील का नाही आम्हाला त्या ठिकाणी खात्री वाटत नाही. आता ते सगळे जबाबदारी उचलतात तर असं आहे आम्हाला कधी कधी त्या ठिकाणी शंका येतील. कारण आता त्यांना एकच सांगतो का जरी कदाचित तुम्ही आमच्यावर जबाबदारी टाकली तर आता ही जबाबदारी सगळी तुम्हीच पार पाडता याची खात्री याचा विश्वास आमच्या सगळ्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याला, जनतेला निश्चितपणे त्या ठिकाणी राहतो. आता जे काय आठ तालुक्याचा आपण आता एवढा मोठा आपण आता हा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम होतोय, जे आता आठ तालुक्यामधून जे काय आता भाकरी असतील त्या त्या गावामध्ये आपण आता सगळीकडे आता पोहोचण्याचं काम आता माऊली महाराजांनी सांगितलं. त्या त्या गावामध्ये पोहोचल्यानंतर स्वतः त्या गावातले लोक जे काही भाकरी असतील, अन्नदान जेवढं जेवढं करणं शक्य होईल तेवढं तेवढं अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचं काम इतर लोक करण्याचं काम होईल. परंतु आम्ही आपण आता जे काही मेहनत दिली लागती ती आता सगळ्यांनी त्याची मेहनत घेऊन आपण सगळ्यांनी सहकार्य करण्याचं काम निश्चितपणे करावं. आणि आपल्या अकोळनेर गावाला हा मान मिळतोय म्हणजे आपल्या सगळ्या गावाचं भाग्य निश्चितपणे त्या ठिकाणी आपण मान्य केलं पाहिजे. आणि आपल्याला सगळ्याला हात जोडून विनंती करतो आपण याच्यामध्ये सगळेजण सहभागी होऊन हा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम राज्याच्या नकाशावर कसा जाईल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांनी करावा एवढीच अपेक्षा या निमित्ताने त्या ठिकाणी करतो. काल जी काय पण गुढीपाडव्याचा सण झालाय तो साडेतीन मुहूर्तापैकी एक सण आहे. त्या सणाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपला चांगला सप्ताह होईल असा आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराजाला शब्द देतो. कुठल्याच प्रकारची अडचण भासणार नाही, पडणार नाही याची खात्री आमच्या तिन्हीच्याच नाही, दाते सराच्या वतीने आम्ही सगळ्यांच्या वतीने आपल्याला शब्द देण्याचं काम शंभर टक्के करतोय. नाही तर तुम्ही म्हणताना आता तीन आमदार, तीन दोन आमदार आहेत, एक खासदार आहेत, त्याच्यामध्ये आपल्या भागाचे आमदार दाते सर तरी कदाचित आता नामदार साहेबाचा कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाही, तरी त्यांचा सुद्धा योगदान आपल्याला आमच्यापेक्षा मोठं राहण्याचं काम होणार आहे. कारण तुम्ही त्यांना आमदार केलंय, तुम्ही मोठे सहकार्य केले, मदत केली. त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब सगळ्या सप्त्याची जरी जबाबदारी माझ्यावर दिली तरी मी पार पाडण्याचं काम शंभर टक्के करेल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि आपल्याला सगळ्यांना मना उपस्थित राहायला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. रस्त्याच्या बाबतीत सांगितलं आणि तिन्ही चार एकत्र येऊन हा रस्ता आपण कशा पद्धतीने करता येईल, खासदार साहेबांनी नुसता आदेश जरी दिला मला असं वाटतं उद्यापासूनच काम सुरू होण्याचं काम शंभर टक्के होईल.
कुठं कुठं कार्यक्रम होणार आहे, आपल्या कुठल्या कुठल्या तालुक्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि लाखोच्या संख्येनं या सप्त्यामध्ये सहभागी होण्याकरता आपल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवर मंडळी येणार आहेत. आणि म्हणून हे येत असताना हे असे कार्यक्रम हे कुठेतरी गावं एकत्र आणतात, तालुके एकत्र आणतात आणि त्याच्या माध्यमातून एक चांगली दिशा मिळण्याचं काम होत असतं. ज्या ज्या वेळेला असे सप्त्यांचे कार्यक्रम होत असतात आपण पाहतो की प्रत्येक गावाला ही सप्त्यांची परंपरा असते आणि ती सप्त्याची परंपरा याच्याकरता जोपासायची. कोणाची जरी सत्ता गावामध्ये ग्रामपंचायतच्या रूपाने असली, सोसायटीच्या रूपाने असली, पण त्या प्रत्येक व्यक्तीने हा सप्ताह पुढं चालू ठेवण्याकरता ते प्रयत्नशील असतात. आणि सप्त्याच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण पाहतो इतर वेळेला फार गावातली मंडळी विशेष करून माता भगिनी एकत्र येत नाहीत, पण ज्यावेळेला गावचा सप्ताह असतो तो गावाच्या मातीतला माणूस जो व्यवसायाच्या निमित्तानं असो, नोकरीच्या निमित्तानं असो, जो कुठेतरी वेगळ्या जिल्ह्यात गेला असेल, वेगळ्या राज्यात गेला असेल, तर तो देखील व्यक्ती या सप्त्याच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये पुन्हा येत असतो आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी गावाला लोक एकत्र आले तर त्या गावाची दिशा ही चांगल्या प्रकारे पुढची वाटचाल ठरवण्याकरता देखील होत असते. आणि म्हणून विचाराकरता अध्यात्म आणि धर्माचा उपयोग हा त्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून सप्ताह ज्यावेळेला होतो तर आमच्या माता भगिनी ज्यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित असतात, महाराज मंडळीचं प्रवचन कीर्तन ज्यावेळेस ऐकलं ऐकलं जातं तर त्या माध्यमातून त्या महिला भगिनी एक चांगला विचार त्या कुटुंबामध्ये घेऊन जात असतात आणि म्हणून त्या कुटुंबाचा देखील उद्धार हे करण्याचं कार्य त्या महिलेच्या माध्यमातून होत असतं. आणि त्यामुळे महिला या संख्या या जास्तीत जास्त आपल्याला प्रत्येक सप्त्यामध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून आज जरी मंडपाचं जरी भूमिपूजन असलं, झेंड्याचं पूजन असलं तरी आपण प्रतिनिधी पुढाकार घेतला आणि महिलांना निमंत्रित केलं की ज्याच्या माध्यमातून ही एक फार मोठी जबाबदारी त्या कुटुंबाच्या बाबतीमधलं कुटुंब व्यवस्थापनाची असो ती महिलांच्या हाती असतील. आणि म्हणून त्याच्याकरता त्या सप्त्यामध्ये आपल्याला आपल्या गावात नाही तर इतर ठिकाणाहून प्रत्येक तालुक्यातून त्या महिला भगिनी देखील सहभागी करून घ्यावं लागतील. आणि त्याच्याकरता आपण चांगलं नियोजन केलं, उत्तम प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आपण सांगितलं, महाराजांनी सांगितलं, माऊली महाराज आपण बोलले की आता आम्ही तिघांना आमच्यावर जबाबदारी दिली, निश्चित आता जबाबदारी रस्त्याची गेली, आता पुढची काय असेल तुम्ही ती सांगा, आम्ही सगळे आहेत. फक्त आपला सप्ताह हा महाराष्ट्राच्या जसं आपण सांगितलं काही ठिकाणी झालाय, आता काही ठिकाणी पुढे होणार आहे आणि त्याच्याकरता आपलं अकोळनेर देखील निवडलं गेलं. निश्चितच हे सप्ते किती महत्त्वाचे असतात, याच्यामध्ये गावोगावं सहभागी झाले पाहिजे. अगदी लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत प्रत्येक जण याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे. त्याच्याकरता आपण जो पुढाकार घेताय.
अतिशय भव्य असा सप्ताह या ठिकाणी पार पडणार आहे. कर्डिले साहेबांनी एकदा जबाबदारी घेतल्यानंतर अशी कुठलीही गोष्ट नाही जी पूर्ण होऊ शकत नाही. माऊली महाराजांनी तीन लोकांवर जबाबदारी दिली आहे, त्यापैकी दोन आजी आहेत, एक माझी आहे. माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, मी फक्त मार्गदर्शन करू शकतो. जो मार्गदर्शन करतो तो माझी आणि जो पैसे देतो तो आजी, असं आमच्याकडे नगर जिल्ह्यातलं राजकारण राहिलेलं आहे. त्यामुळे ते माझी होते तेव्हा मी खर्च करत होतो. आता मी माझी झाल्यामुळे सगळ्या खर्चाची जबाबदारी जावयांची पण आणि मुलाची पण माननीय शिवाजीराव कर्डिले साहेबांकडे आम्ही देतो. मला विश्वास आहे की या सप्त्याला भूतो न भविष्याचं नियोजन आम्ही सगळे मिळून करू. प्रतीक आणि अकोळनेर गावातील सर्व ग्रामस्थ ज्या आनंद आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आज तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं, मला विश्वास आहे की हा एक फार मोठा अविस्मरणीय क्षण अहिल्यानगरच्या आणि तसेच नगर तालुक्याच्या सर्व वारकरी संप्रदाय असेल आणि सर्व तमाम जनतेच्या मनामध्ये आयुष्यभर राहील अशाच प्रकारचं आयोजन या आयोजन समितीकडून केले जाईल, ही ग्वाही माऊली महाराजांना देतो. परत एकदा आपण सर्वजण आज या कार्यक्रमासाठी आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. रामकृष्ण हरी.
कृपा पावली अशी समजू आम्ही. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, सर्व असेल, या ठिकाणी जो मोठा या ठिकाणी हे होणार आहे, यासाठी आम्हाला काही अग्निशामक असेल, वैद्यकीय मदत असेल, जी मदत लागेल आम्ही आपला संपर्क करू, आम्हाला आपण द्याल व तुम्ही या सप्त्याचे स्वागत अध्यक्ष आहेत, तुमच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही हा सप्ताह या ठिकाणी शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत. त्यामुळं आपण या ठिकाणी आलात, आपलं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी मी कारले साहेब बोलतात. या ठिकाणी मी माऊली महाराज कदम यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत.
हा सोहळा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. अकोळनेर येथे पंधरा एप्रिल ते तेवीस एप्रिल दरम्यान जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळ्याचं भव्य आयोजन सरपंच प्रतीक शेळके व ग्रामस्थांनी केलंय. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही यावेळी करण्यात आलं असल्याचं ज्ञानेश्वर माहुली कदम, सरपंच प्रतीक शेळके यांनी सांगितलंय.
रामकृष्ण हरी. निळा म्हणे जिंकोनी काळा भोगीती सोळा वैकुंठीचा. अहिल्यानगर जिल्ह्याचं भाग्य उजळलं आणि जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समितीने आपल्याला जगद्गुरु तुकोबारायाचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा साजरा करण्यासाठी मानाचं श्रीफळ दिलं. त्याचा आज धर्मध्वजारोहण सोहळा आणि मंडप पूजन सोहळा पार पडलेला आहे. आता सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल या दरम्यान महामहोत्सव संपूर्ण नगर जिल्ह्यातले सगळे तालुके एकत्र येऊन श्री क्षेत्र अकोळनेर संत कवी दास गणू महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये संपन्न होणार आहे. रोज पारायणाला पाच हजार वाचक, एका अभंगाला एक वाचक असं महाराष्ट्रातलं पहिलं पारायण गाथा पारायण इथं संपन्न होणार आहे. संगीत गाथा पारायण रोज पाचशे टाळकरी, पंचवीस मृदंग आणि पाचशे गावांचा पहारा आहे. आणि सकाळून दीड दीड लाख भाकरी येणार पन्नास गावांच्या, संध्याकाळच्या पन्नास गावांच्या दीड लाख भाकरी आणि महाराष्ट्रातल्या नामवंत संतांची कीर्तन आहे तिथं, कीर्तनकारांची. आणि संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या प्रसिद्ध आमटी आता दररोज एका दिवशी एक आमटी बनवली जाणार आहे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज कृषी प्रदर्शन नगर जिल्ह्यात पहिल्यांदाच साजरं होत आहे, ते अकोळनेरला होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आहे की सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल हा महोत्सव आहे. आपण सर्वांनी या भेट द्यायला यावी या उत्सवाला. अकोळनेरला नगरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर वेगावे. आणि पंधरा एप्रिलला तुकोबारायच्या पादुका नगर जिल्ह्यात तीनशे पंच्याहत्तर वर्षात प्रथमच हेलिकॉप्टरने येणार आहेत. तर त्याचं भव्य दिव्य स्वागत रॅली आहे. तीन वाजता पादुका येतील. तीनशे पंच्याहत्तर तुळशी, तीनशे पंच्याहत्तर कळशी, तीनशे पंच्याहत्तर पताका, तीनशे पंच्याहत्तर मृदंग, तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार, तीनशे पंच्याहत्तर चोपदार आणि तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाची नगर जिल्ह्यातली माणसं आणि निवडून अशी भव्य दिव्य एक दहा हजार लोकांची मिरवणूक पंधरा एप्रिलला दुपारी तीन ते सहा या दरम्यान होईल आणि सोळा एप्रिल पासून हा उत्सव होईल. सगळ्याला विनंती, मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाशी, सगळ्याला विनंती की आपण या उत्सवाला जरूर जरूर या. मुक्कामाची सोय आहे, भोजनाची सोय आहे, सर्व विनामूल्य आहे. रामकृष्ण हरी.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.